प्लास्टिक वापरणाऱ्या व्यावसायिकांवर दंडात्मक कारवाई. इचलकरंजी शहरात बंदी असलेले सिंगल यूज प्लास्टिक मोठ्या प्रमाणात वापरण्यात येत असल्याचे निदर्शनात येत असल्याने संबंधितांवर कारवाई करण्याचे निर्देश आयुक्त पल्लवी पाटील यांनी उपायुक्त स्मृती पाटील यांना दिले होते. या निर्देशानुसार उपायुक्त स्मृती पाटील यांनी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांना महानगरपालिकेच्या चारही विभागीय कार्यालयाच्या क्षेत्रातील स्वच्छता निरीक्षक यांना बंदी असलेले सिंगल यूज प्लास्टिक वापरणारे व्यापारी, दुकानदार, भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांचेवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या अनुषंगाने शहरातील एक्सपर्ट एंटरप्राइजेस, धनाजी डोईफोडे या अनुषंगाने शहरातील एक्सपर्ट एंटरप्राइजेस, धनाजी डोईफोडे, राजू बागवान आणि किरण डाके या व्यावसायिकांवर कारवाई करण्यात आली आणि त्यांचेकडून बारा किलो प्लास्टिक जप्त करून एकूण आठ हजार इतका दंड वसूल केला आहे. या मोहिमेत मुख्य स्वच्छता निरीक्षक रफिक पेंढारी, स्वच्छता निरीक्षक संदीप मधाळे, करण लाखे, प्रमुख स्वच्छता निरीक्षक कविता सोळंकी, मुकादम शामराव जावळे आदी सहभागी झाले होते. महानगरपालिका प्रशासनाकडून बंदी असलेले सिंगल यूज प्लास्टिक विरोधी मोहीम यापुढे कायम सुरू राहणार असल्याने शहरातील व्यापारी, दुकानदार, फळ विक्रेते, भाजी विक्रेते तसेच इतर लहान मोठे व्यावसायिक यांनी प्लास्टिक पिशव्यांचा वापर करू नये, तसेच नागरिकांनी सुद्धा प्लास्टिक पिशव्यांचा आग्रह न धरता कापडी पिशव्यांचा वापर करावा, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडून करण्यात येत आहे.